बघा, खरंच तुमचं गाव अगदी आम्ही तिकडे जेवायला गेलो होतो. माझ्या सख्ख्या मावशीचं गाव आहे, तरी सुद्धा मी कधी एवढं गाव फिरलो नाही, इथूनच वापस जायचो. पण आज तिकडे जाण्याचा योग आला. खरंच तुमच्या गावाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. अगदी बाबा एकदम स्वच्छ गाव वाटलं मला.
वा.
म्हणून तुमच्या गावात तरी कमीत कमी कोणी सप्त्यात तिथं थुकू नका म्हणून हे बोल वाजवण्याचा प्रयत्न करतो. बघा, पान मृदंगातून आवाज आला तर टाळी वाजवा. पान, सुपारी, कात, चुना, टाळी सगळं झाल्यावर वाजवा.
आताच नाही तुम्ही वाजवा.
पान, सुपारी, इकडे जाऊन तिकडे जाऊन थूक, इकडे जाऊन तिकडे जाऊन थूक, इकडे जाऊन तिकडे जाऊन थूक. हा बोल गुरुवर्य पंडित श्री दासोपंत स्वामी आळंदीकरांचा आहे. स्वामीजींनी याची तिहाय केली. इकडे जाऊन तिकडे जाऊन थूक, इकडे जाऊन तिकडे जाऊन थूक, इकडे जाऊन तिकडे जाऊन थूक, थूक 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 थूक. बघा आता मृदंगातून वाजवण्याचा प्रयत्न करतो.
वा, टाळी वाजवा सर्वांनी.
पण बघा, पण मंडपात नको, कारण इथं सप्ताह चालू आहे.
हा.
बघा, पण मंडपात नको, मृदंग बोलेल, पण मंडपात नको. वाजवा आता टाळी. आणि त्याच त्याचप्रमाणे माझे गुरुजी हरिभक्त पारायण भरत महाराज पाटले गुरुजींनी एक चक्रधार दिलेला आहे. बाबा, तीन जातीचं वर्गीकरण आहे.
हा.
आपल्या गावात आहेत का नाही माहीत नाही मला, पण कोणत्याही जातीला उद्देशून हा चक्रधार मी वाजवणार नाही.
हा.
गुरुजींनी शिकवला म्हणून वाजवण्याचा प्रयत्न करतो. तीन जाती आहेत, ब्राह्मण, मारवाडी आणि आपली.